आज दुर्गाष्टमी आहे, तर प्रत्येक महिलेची सुरुवात ही देवपूजा आणि आपलं घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करणे, त्यावरती स्वस्तिक काढणे, 64 योगिनी यंत्राचं पूजन करणे, रांगोळी काढणे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करणे, तुळशीचं पूजन असेल, औदुंबर पूजन असेल, तर याने आपल्या दिवसाची सुरुवात होत असते. तर आज दुर्गाष्टमी आहे आणि दुर्गाष्टमीची आज आपण सेवा काय आहेत ते पाहणार आहोत. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर गुरुचरित्राचा आज माझा 6वा दिवस आहे, उद्या सांगता करणार आहे. तर मी लवकर गुरुचरित्र पारायणाला का बसले, गुरुपौर्णिमेला सांगता का केली नाही, तर माझे पर्सनल प्रॉब्लेम असल्यामुळे मला गावाला जावं लागणार आहे, त्यामुळे मी लवकर पारायणाला बसलेली आहे. तर गुरुपौर्णिमेला काय सेवा करायच्या, उपाय करायचे आहेत, तसेच गुरुपद कसं घ्यायचं या संदर्भात इन डिटेल माहिती मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. त्याचबरोबर बघा, आज अष्टमी आहे, तर अष्टमीच्या काय सेवा करायच्या तर त्याच संदर्भात आजची माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर अष्टमी म्हटलं की आपण करत असतो ती कुळदेवीची, माता लक्ष्मी भगवान श्रीहरींची सेवा, म्हणजे जास्तीत जास्त करून कुळदेवीची आपण या दिवशी सेवा उपासना करत असतात. बऱ्याच जण होम हवन करतात. त्याचबरोबर जो दिव्य ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती, तर या ग्रंथाचा पाठ केला जातो. तर अष्टमी म्हटलं की दिवसभरात एकदा तरी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ हा आपल्या घरात झालाच पाहिजे. आता ज्यांना नित्यसेवा कुळदेवीची करायची असेल तर त्यांनी नित्यसेवेमध्ये दररोज 2-2 अध्याय असं पठण केलं तरी चालेल. देव्या कवचपासून सुरुवात करायची, त्यानंतर दररोज 2-2 अध्याय पठण करायचे. 13 अध्याय एकूण याच्यात आहेत, सगळ्यांना माहीत आहे. आणि शेवटी क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचन करायचं. या पद्धतीने प्रत्येक अष्टमीला तुम्हाला सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक तरी पाठ आपल्या घरात झालाच पाहिजे. त्यानंतर येतं ते कुंकुमार्चन. आता कुंकुमार्चन तुम्हाला कशावरती करायचं आहे, तर तुमच्या घरात कुळदेवीची टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र असेल, तर यापैकी काहीही तुमच्याकडे असेल तर तुम्ही यावरती कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चनाचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर बघा, सिद्धकुंजिका स्तोत्र हे आहे, तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. तर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये हे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. तर सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळा किंवा एका बैठकीत 11 वेळा पठण केलं तर दुर्गा सप्तशती पाठ करण्या एवढं त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर हे सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्हाला यूट्यूबला, गुगलला मिळून जाईल किंवा या ग्रंथामध्ये, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सुद्धा आहे. त्याचबरोबर आपली जी तुळशीची माळ आहे तर त्या तुळशीच्या माळेवरती ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
बघा, आपल्या घरात लक्ष्मी प्राप्तीच्या या कवड्या असतील. आता ह्या 7 कवड्या लक्ष्मी प्राप्तीच्या आहेत, तर या आपल्या देव्हाऱ्यात असाव्यातच. तर याची स्थापना तुम्ही दुर्गाष्टमीला करू शकता, मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता. या ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या कवड्या आहेत यावरती सेवा करावी लागते. श्रीसूक्त 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा असतो आणि त्यानंतर या आपल्या देव्हाऱ्यात स्थापन शुभ दिवशी कराव्यात. आता अष्टमीलाच का करायचं, तर अष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे अष्टमी दिवशी तरी देवीच्या ज्या सेवा तुम्हाला करायच्या असतील त्या त्या सेवा तुम्ही करू शकता. लवंगा अर्चन करू शकता. आता लवंगा अर्चन कसं करायचं, तर 16 लवंगा तुम्हाला देवीला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र म्हणत एक एक वेळा अशा 16 लवंगा तुम्हाला कुळदेवीच्या टाकावरती अर्पण करायच्या असतात. तर कुळदेवीचा टाक घरात नसेल, फोटो पुढे वाहू शकता, श्रीयंत्रावरती वाहू शकता. त्याचबरोबर बघा, जे कमळगट्ट्याची माळ आपण अर्पण केलेली आहे, तर कमळगट्ट्याची माळ अर्पण करून श्रीयंत्रावरती श्रीयंत्राच्या समोर बसून श्रीसूक्त 16 वेळा, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र हे 16-16 वेळा ही सगळी सेवासुद्धा सायंकाळच्या वेळेस करावी. अष्टमी असेल, पौर्णिमा असेल तर या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्याचबरोबर बघा, तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल तर कुळदेवीच्या टाकावर करू शकता, फोटोवर करू शकता. श्रीयंत्रावरती कमीत कमी एकदा तरी श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन अष्टमीला सायंकाळच्या वेळेस करू शकता, सकाळी करू शकता. तर कुंकुमार्चन करताना देवी अष्टोत्तर नामावली म्हणून सुद्धा करता येतं, जी देवी अष्टोत्तर नामावली तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. ओम श्रीं श्रीं महामायाय नमः, ओम श्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः, ओम श्रीं श्रीं महावान्यै नमः, ओम श्रीं श्रीं महेश्वरे नमः, ओम श्रीं श्रीं महादेवे नमः, नमो नमः असं प्रत्येक नामावली घेतल्यानंतर म्हणायचं. श्रीसूक्तच्या प्रत्येक ओवीनंतर नमो नमः म्हटल्यानंतरच हातातलं कुंकू सोडायचं असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि श्रीयंत्राचं जे कुंकू आहे, जे आपण कुंकुमार्चन करतो, तर ते आपल्या कुटुंबातीलच व्यक्तींनी लावायचं असतं, बाहेर घराच्या बाहेर कुणालाही द्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. तर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आणि लवंगार्चन सुद्धा करायचे आहेत. दुर्गाष्टमी म्हटलं की आपल्या कुळदेवीची आपण प्रत्येक सेवा या दिवशी करू शकतो. आता या सेवेमुळे तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळतील का, तर असं अजिबात नाही. तर या सेवेमुळे तुम्हाला मी एवढं तर नक्की सांगेन की तुमच्या घरावरती, कुटुंबावरती कुळदेवीचा अखंड कृपा आशीर्वाद राहील. त्यामुळे दुर्गाष्टमी म्हटलं की दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, शक्य नसेल सिद्धकुंजिका स्तोत्राचा पाठ करावा, काहीच शक्य नसेल तर 108 वेळा तरी नवार्णव मंत्र जप करावा. त्याचबरोबर उठता बसता आपल्या कुळदेवीचं स्मरण करावं, कुंकुमार्चन करावं, महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळा सायंकाळच्या वेळेस पठण करावं, श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ अर्पण करून श्रीसूक्त त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचे पाठ करावेत. आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करावा, उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं, किचन ओटा असेल, देवारा असेल, मुख्य दरवाजा असेल इथे स्वस्तिक काढावं. त्याचबरोबर 64 योगिनी यंत्र, अजूनही कोणी जर 64 योगिनी यंत्र दरवाजावरती आणलेलं नसेल, लावलेलं नसेल तर दुर्गाष्टमी दिवशी ही सेवा अवश्य करावी. तर ही खूप साधी सोपी अशी सेवा आहे, पण तेवढ्याच या सेवा कुळदेवीच्या प्रभावी आहेत. बघा, आपल्या कुटुंबाचं रक्षण करण्याचं काम हे कुलदेवी आणि कुळदैवत करत असतात. त्यामुळे जेवढे महाराजांची सेवा महत्त्वाची आहे अगदी तितकीच महत्त्वाची सेवा कुळदेवी, कुळदैवतांची आणि पितरांची असते. त्यामुळे सगळ्यांनी सेवा करा. तुम्हाला जी यातली सेवा शक्य होईल ती अवश्य आज दिवसभरात केव्हाही करा, सायंकाळच्या वेळी करा. ही सेवा मंगळवारीसुद्धा करा, पौर्णिमेला करा, शुक्रवारी करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.